तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 9वी याच्यामध्ये आपली घटक चाचणी क्रमांक 1 जी होणार आहे, तर त्या घटक चाचणी क्रमांक 1 साठी सराव प्रश्नपत्रिका आपण तुमच्याशी शेअर करतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तर ही सराव प्रश्नपत्रिका घटक चाचणी 1चा अभ्यास करत असताना तुम्हाला त्याचा नक्की उपयोग होईल. यातले प्रश्न या स्वरूपात तुम्हाला तुमची प्रश्नपत्रिका दिसेल. तर अशा प्रकारे जर तुम्ही तयारी केली तर येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होईल. विषय मराठी, प्रश्न क्रमांक 1, घटक चाचणी 1चा 20 गुणांचा पेपर. तर प्रश्न 1 अ, खालील उतारा वाचून दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. हा पूर्ण उतारा वाचायचा आहे आणि त्याच्यावर आधारित जी प्रश्न उत्तर आहे ती सोडवायची. तर बघा, पहिला आहे त्यातला आकृतीबंध पूर्ण करा. आकृतीबंध पूर्ण करा. अनुताईंनी कार्य केलेली इतर क्षेत्रे कोणती, कोणतीही दोन क्षेत्र त्याच्यामध्ये लिहायची आहे. तर बघा, याच्यामध्ये शिक्षणाच्या अनुषंगानं त्यांनी फार मोठं काम केलं. शिक्षणाबरोबरच आणखीन कुठली कुठली कामं, बालकल्याण, मूकबधिरांना शिक्षण, महिला विकास कार्यक्रम, अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावरही त्यांनी खूप काम केलेलं आहे. त्यामुळे यातले कुठलेही तुम्ही दोन जर लिहिले तर बालकल्याण, मूकबधीर शिक्षण, महिला विकास कार्यक्रम, अंधश्रद्धा निर्मूलन, कुठलेही दोन तिथं तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर दुसरं, अतिशय अवघड काम. तर बघा, शिक्षण क्षेत्रात आणि त्यासाठी आदिवासी क्षेत्र निवडून काम करणं हे अतिशय अवघड काम असतं. तर हे वाक्य इथं लिहा. शिक्षण क्षेत्र निवडणं आणि त्यातच आदिवासी क्षेत्रात जाऊन ते शिक्षणाचं काम राबवणं हे अतिशय अवघड काम आहे. स्वमत, स्वमत म्हणजे तुमचं मत तिथं मांडायचं आहे. अनुताईंच्या कार्याचा तुम्हाला जाणवलेला विशेष सांगा. तुम्हाला काय विशेष जाणवलं त्यांच्या कार्यामध्ये, ते जे सगळं सामाजिक काम करतायत तर तिथं चांगल्या अर्थानं लिहायचंय तुम्ही की तुम्हाला त्यांचं काम कशा प्रकारे चांगलं वाटलं. तर पॉझिटिव्ह ह्याच्यामध्ये तुमचं मत तिथे लिहायचं आहे, स्वतःचं मत. त्याच्यानंतर पुढचं आहे, पुढील उतारा वाचा आणि सूचनेनुसार कृती करा. मैत्री हे एक असंच नातं आहे, असं हे आहे, हे एवढं वाचा आणि त्याच्यावर आकृतीबंध पूर्ण करा म्हणजे. तर मैत्रीसारखी भावना, मैत्रीसारखी कुठली दोन भावना आहेत तर ते इथे लिहायचं आहे. मैत्रीसारखी भावना खूप सूक्ष्म आणि तरल असते बघा, इथं आहे ते त्याचं उत्तर आहे, खूप सूक्ष्म आणि तरल इथं लिहू शकता तुम्ही. कशी असते ते लिहायचं आहे. सहसंबंध लिहा, शिष्य गुरुदक्षिणा, तसं गुरुचं काय तर ते तिथं लिहायचं आहे. ओके, उतारा वाचा व्यवस्थित.
मित्र मैत्री, चोर चोरी अशा अर्थानं लिहायचं. ओके, गुरुदक्षिणा मार्गदर्शन किंवा गुरु म्हणजे मार्गदर्शन अशा अर्थानं. सहसंबंध लक्षात घेऊन सोडवायचे. प्रश्न 2, पुढील पद्याच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. कवितेवर आधारित आहे, तर ही कविता आधी पूर्ण वाचायची. तर ही कविता वाचल्यानंतर याच्यावर आधारित प्रश्न जे आहेत ते तुम्ही सोडवायचे. कविता व्यवस्थित वाचा, तुम्हाला उत्तर मिळून जातील. वृक्ष व संत यातील साम्य लिहून तक्ता पूर्ण करा. साम्य लिहायचं म्हणजे दोघांमध्ये काय समानता आहे, तर ती ही कविता वरची जी आपण आता बघितली, तर त्याच्या आधारे हे प्रश्न सोडवायचे. त्यानंतर पुढे वृक्षांवर पुढील घटनांचा होणारा परिणाम लिहायचा. वृक्ष वंदन केलं तर काय परिणाम होतो, घाव घातला तर वृक्षांवर काय परिणाम होतो, ते कवितेच्या आधारावर लिहायचं आहे. परत अभिव्यक्ती, अभिव्यक्ती म्हणजे परत तुमचं मत तिथे मांडायचं आहे. प्रस्तुत अभंगातून संत नामदेवांनी पर्यावरण रक्षणाविषयी दिलेला जो संदेश आहे तो तुम्ही तुमच्या शब्दात लिहायचा. तुम्हाला काय समजलं, त्यांनी पर्यावरणाविषयी आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर ते तिथे लिहायचं. त्याच्यानंतर आकृती पूर्ण करा. व्यंगचित्र वैशिष्ट्ये एकूण 4 लिहायचे, 1, 2, 3 आणि 4. व्यंगचित्र वैशिष्ट्ये हे पूर्ण करायचे. त्यानंतर प्रश्न 4, खालील काव्य पंक्तीतील अलंकार ओळखा आणि लक्षण लिहा. नयन कमल हे उघडीत हलके जागी हो जानकी, याच्या अलंकाराचं नाव आणि लक्षण हे दोन पूर्ण करायचं. लिंग ओळखायचं, जोडी शब्द, जसे की तो शब्द तर ते पुल्लिंग येणार, तसं जोडीचं काय येणार, तर ते तिथे लिहायचं. प्रश्न 5, खालील शब्दांच्या आधारे कथा तयार करा. हे शब्द त्याच्यात आले पाहिजे. गाढव, मीठ, नदी, कापूस. तर याच्या हे शब्द ज्या गोष्टींमध्ये आहेत किंवा ह्या शब्दांचा वापर करा आणि एखादी गोष्ट तयार करा. ओके, तर अशा प्रकारे तुमचा पूर्ण जो 20 गुणांचा पेपर आहे इयत्ता 9वी घटक चाचणी 1चा, तर तो इथं पूर्ण होतोय. आणि इतर विषयांचे सुद्धा म्हणजे गणित, विज्ञान या विषयाचे सुद्धा आपण प्रश्नपत्रिका तयार केलेल्या आहेत, तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये खाली दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही ते आधीच्या सगळ्या प्रश्नपत्रिका 9वीच्या आपण बनवलेल्या आणि काही आपण सराव प्रश्नपत्रिका म्हणून काही शाळेच्या ज्या झालेल्या पेपर आहेत तर ते सुद्धा आपण घेतलेले आहेत. तर त्याच्या आधारे तुम्हाला याचा उपयोग होईल परीक्षेचा अभ्यास करत असताना. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. घटक चाचणीचे जवळजवळ सर्व विषयांचे पेपर आपण तयार केलेले आहेत. तसंच इयत्ता 9वीचे जे सराव संच आहेत गणिताचे, तर त्याचे सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत, तर त्याचे सुद्धा लिंक डिस्क्रिप्शनमध्ये खाली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. Okay, thank you.